पावसाचा 2 दिवसापासून वाढलेला जोर यामुळे मोरबा धरण पूर्ण क्षमतेने भरले असून कोणत्याही क्षणी विसर्ग होणार असल्याने प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. मोरबे धरणाची पाणी पातळी 88 मीटरवर गेल्यानंतर दोन वक्राकार दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग सुरू होतो. काही दिवसापासून पावसाने घेतलेली विश्रांती यामुळे धरण पातळी मर्यादित होती. वक्राकार दरवाजे उघडून मोरबे धरणातून धावरी नदीत पाण्याचा विसर्ग सुरू होणार असल्याने नदीकाठच्या गावांना आणि धरण क्षेत्र परिसरातील लोकवस्तीत चौक ग्रामपंचायतीतर्फे दवंडीद्वारे सावधान करण्यात आले आहे. कोणत्याही क्षणी विसर्ग होणार असल्याने नदीपात्रात मासेमारी, दैनंदिन कामासाठी जाऊ नये असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. धावरी नदीच्या तीरावरील विशेषतः चौक, तुपगाव, जांभिवली, आसरे, धारणी, आसरोटी, कोपरी या नदी काठावरील व पाताळगंगा नदीवरील इतर गावांना मोरबा विसर्गामुळे सतर्क करण्यात आल्याची माहिती चौक ग्रामपंचायत सदस्य निखिल मालुसरे यांनी दिली. तसेच मोरबे धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येणार असल्याने सर्वांनी आपल्या कार्यालयात उपस्थित राहावे व स्थानिक आपदा मित्र, ग्रामसेवक, पोलीस पाटील व लोकप्रतिनिधी यांच्याशी संपर्क साधून योग्य उपाययोजना करण्याच्या सूचना खालापूरचे नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी दिल्या आहेत. Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.